नमस्कार. आपल्याकडं चणे फुटाणे असा शब्द फारच लाईटली वापरला जातो, म्हणजे कोणती की अशी गोष्ट ज्याला फारशी किंमतच नाही. पण हेच फुटाणे आपल्या आरोग्यासाठी मात्र फार मूल्यवान आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? आज आपण पाहणार आहोत याच फुटाण्यांचे आपल्या आरोग्यासाठी असणारे खूप महत्त्वाचे फायदे, तेही आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. हरभरा हे जे कडधान्य आहे ते वेगवेगळ्या प्रक्रिया करून आपल्या आहारात वापरले जातात. जसं चना आहे, काबुली चना आहे किंवा बेसन आहे, हरभऱ्याची डाळ आहे आणि हे फुटाणे आहेत. हे सगळे हरभऱ्याचेच वेगवेगळे प्रकार, पण या सगळ्यांवर प्रक्रिया वेगवेगळी आहे, त्यामुळे या सगळ्यांचे गुण वेगळे आहेत आणि त्यांचा शरीरात होणारा परिणाम पण वेगवेगळा असतो. हरभरे भट्टीमध्ये भाजून त्यापासून फुटाणे बनवले जातात. म्हणजेच काय तर हे एक प्रकारचं भर्जित धान्य आहे, भाजलेलं धान्य आहे. आणि आयुर्वेदानुसार जेव्हा कुठलंही धान्य भाजलं जातं तेव्हा ते पचायला आणखी हलकं होतं, कारण भाजल्यामुळे काय होतं, या कुठल्याही पदार्थांमधला किंवा धान्यामधला पाण्याचा अंश निघून जातो, ते धान्य फुलतं आणि त्यामुळे पचायला आणखी हलकं होतं. आयुर्वेदानुसार हरभऱ्याचे गुण वेगळे आहेत, मात्र जे फुटाणे भाजल्यामुळे तयार होतात त्याचे गुण हरभऱ्यापेक्षा वेगळेच आहेत. हा चवीनं किंचित गोड आहे, गुणानं उष्ण आहे आणि रुक्ष आहे. कफ आणि पित्त या दोन दोषांना कमी करणारा, शक्ती वाढवणारा आणि रुचीकारक आहे. म्हणजे काय, जर तोंडाला चव नसेल, विशेषतः कुठल्या आजारानंतर, तर फुटाणे खाल्ल्यामुळे तोंडाला चव येते. हा वात कमी करणारा आणि शुक्रवर्धक असे याचं वर्णन केले. आधुनिकदृष्ट्या यामध्ये काय तर भरपूर प्रोटीन्स आहेत, फायबर्स आहेत आणि manganese, folate, copper, calcium, phosphorus आणि अनेक मिनरल्स आहेत. त्यामुळे आरोग्यासाठी हा फार उपयुक्त प्रकार आहे. आता याचे महत्त्वाचे फायदे नेमके कोणाला होतात आणि काय होतात ते आपण पाहूया. पहिला फायदा आहे, तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आपल्या आहारात याचा समावेश करायलाच हवा. मग आता कृश व्यक्ती म्हणजे ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी हे खायचे नाहीत का? तर असं नाही बरं का. फुटाण्यांमुळे काय होतं तर मसल्स किंवा स्नायू स्ट्रॉंग होतात आणि मेद कमी होतो, म्हणजे अनावश्यक चरबी आहे किंवा फॅट्स आहेत ते कमी होतात. त्यामुळे एक प्रकारचं टोनिंग होतं आणि शरीराला सुडोलपणा येतो. त्यामुळे वजन कमी किंवा जास्त कसंही असलं तरी शरीरातली अनावश्यक चरबी किंवा फॅट्स कमी करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. बरेचदा वजन जास्त असलं की खूप भूक लागते, सारखं खाल्लं की वजन वाढतं, या दुष्टचक्रात बरेच जण अडकलेले असतात. जर तुमचं वजन जास्त असेल आणि तुम्हाला सारखी भूक लागत असेल किंवा सारखे क्रेविंग होत असतील तर तुमच्या दोन जेवणाच्या मधल्या खाण्यासाठी आयडियल फूड आहे ते म्हणजे फुटाणे. यामुळे पोट बराच वेळ भरलेलं राहतं. साधारण एक मूठभर फुटाणे खाल्ले तर त्यामध्ये स्निग्धांश म्हणजे तेलाचा अंश तर नाही, त्यामुळे वजन वाढत नाही, पण फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी याचा खूप छान फायदा होतो.
आता फुटाण्यांचा दुसरा फायदा तो होतो कफज विकारांमध्ये, म्हणजे वारंवार होणारी सर्दी किंवा ज्या खोकल्यामध्ये कफ पडतो, ॲलर्जी होते, दम लागतो, अशा सगळ्या कफज विकारांमध्ये हा रुक्ष आणि उष्ण असल्यामुळे फायदा होतो. लहान मुलं असतात किंवा ज्यांना सीझन बदलला की हमखास सर्दी खोकला होतो, अशा सगळ्यांनीच नेहमी फुटाणे खायला हवेत. हे फुटाणे रुक्ष आहेत, त्याच्यामुळे कफ आणि मेद असा जो अनावश्यक द्रवभाग शरीरात निर्माण होतोय, जमा होतोय, त्याचं शोषण करण्याचं काम स्पंज प्रमाणे करतात. म्हणून मेद आणि कफज विकारांमध्ये फुटाणे एकदम छान उपयुक्त आहेत. तिसरा उपयोग होतो आम्लपित्त कमी करण्यासाठी. आम्लपित्तामध्ये पण काय होतं की पित्ताचा द्रवगुण वाढलेला असतो, त्यामुळे सतत तोंडात आंबट पाणी येत राहणे, मळमळ होणे, उलटी होणे अशा तक्रारी असताना फुटाणे त्याच्या वृक्षगुणांनी पित्त कमी करतात आणि पित्ताचा आंबटपणा कमी करतात, बॅलन्स करतात. त्यामुळे आम्लपित्तात फुटाणे एकदम उपयुक्त आहेत. शिवाय आधुनिकदृष्ट्या यामध्ये फायबर्स भरपूर आहेत, त्यामुळे मलावरोध, कॉन्स्टिपेशन असताना याचा फायदा होतो. त्यामुळे जे काही पचनाचे विकार आहेत जसं आम्लपित्त, मलावरोध, अपचन या सगळ्या विकारांमध्ये फुटाण्यांचा खूप चांगला उपयोग होतो. चौथा उपयोग होतो मधुमेहामध्ये. शरीरात किंवा रक्तात वाढलेली अतिरिक्त साखर कमी करण्यासाठी फुटाणे मदत करतात, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे, त्यामुळे फुटाणे खाल्ल्यामुळे रक्तातली साखर वेगानं वाढत नाही. हा याचा मधुमेहींसाठी असलेला एक महत्त्वाचा गुण आहे. म्हणून मधुमेहींनी नित्यनियमानं फुटाण्यांची पावडर किंवा फुटाण्यांच्या डाळीचं जे पीठ आहे त्याचा समावेश आहारात करावा. विशेषतः चटणीमध्ये किंवा पाण्यात मिक्स करून अशी पावडर घेतली तर मधुमेहींना फायदा होतो. आपण यापूर्वी एक कढीपत्त्याची चटणी पाहिली आहे, त्यामध्ये पण आपण फुटाण्याचं डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ वापरलेली आहे आणि हे सगळ्यांसाठी उपयुक्त आहे, विशेषतः मधुमेहींसाठी जास्त उपयोगी आहे. पाचवा उपयोग म्हणजे फुटाणे शुक्रवर्धक सांगितलेत. एकूण सगळ्या शरीर घटकांचं पोषण करणारा आणि विशेषतः शुक्रधातूचं पोषण करणारा हा आहार आहे. यामुळे शरीरात नवीन पेशी तयार व्हायला मदत मिळते, शरीराची झीज कमी होते. याचा पुढचा फायदा होतो त्वचा विकारांमध्ये. पित्त वाढल्यामुळे जे त्वचा विकार होतात, विशेषतः रक्तदुष्टी होते किंवा चेहऱ्यावर शरीरावर पिंपल्स येतात, फोड येतात, त्या सगळ्यांमध्ये फुटाणे खाल्ल्याचा फायदा होतो. कारण काय तर पित्त कमी होतं, रक्तातली साखर कमी होते, त्याच्यामुळे वारंवार येणारे पिंपल्स किंवा त्वचा विकार, रॅश यामध्ये देखील फुटाण्यांचा उपयोग होतो. सध्या सगळ्या विद्यार्थ्यांचं, तरुणांचं जंक फूड खाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यांच्या आहारात खूप मोठ्या प्रमाणात ऑइल जातं, शिवाय व्यायामाचा अभाव, त्याच्यामुळे पिंपल्सची समस्या खूपच वाढलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी जाता येता जंक फूड, वेफर्स, चिप्स असे तळलेले पदार्थ खाण्यापेक्षा फुटाणे खाल्ले तर पोट भरलेले राहील, शिवाय त्यामुळे मूड चांगला राहील आणि पिंपल्स येणार नाहीत किंवा असतील तर नक्की कमी होतील.
शिवाय यामध्ये काय काय आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, व्हिटॅमिन बी आहे. या घटकामुळे त्वचेचं आरोग्य सुधारतं किंवा त्वचेवरचे डाग कमी करण्यासाठी देखील नियमित फुटाणे खाल्ले तर खूप फायदा होतो. आता फुटाण्यांचा पुढचा उपयोग होतो तो आपल्या अस्थींसाठी, सांध्यांसाठी, कारण याच्यामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे आणि जी खनिज आहेत ती भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांची झीज भरून यायला यामुळे मदत होते. म्हणूनच वाढत्या वयाच्या मुला मुलींनी फुटाणे नियमित खायला हवेत. तसंच गर्भावस्थेत गर्भिणीलाही कॅल्शियमची खूप जास्त गरज असते, त्या काळात फुटाण्यांचा समावेश गर्भिणीच्या आहारात करायलाच हवा. आपल्याकडे गर्भिणींमध्ये किंवा विशेषतः भारतीय स्त्रियांमध्येच साधारणपणे एच बीची कमतरता म्हणजे ॲनिमिया फारच कॉमन आहे. फुटाण्यांमध्ये कॅल्शियम तर आहेच, त्याच्याबरोबरच लोह आहे आणि इतर मिनरल्स आहेत, खनिज आहेत, त्याच्यामुळे गर्भिणींसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. चाळीशी नंतर किंवा मेनोपॉज नंतर सगळ्या स्त्रियांचं कॅल्शियम कमी होतं, म्हणून सगळ्या स्त्रियांनी आवर्जून आठवड्यातून दोनदा तीनदा अर्धी ते एक वाटी फुटाणे घ्यायलाच हवेत. त्याच्यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचा ठिसूळपणा कमी व्हायला मदत होते. आपल्या सध्याच्या जीवनशैलीचीच एक देणगी म्हणजे ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडांचा ठिसूळपणा आहे. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि निस्सत्व आहार यामुळे ही तक्रार दिवसेंदिवस वाढते. यासाठीच नियमित व्यायाम करायला हवा आणि अशा काही पौष्टिक पदार्थांचा समावेश नियमानं सगळ्यांच्या आहारात करायला हवा. याचा आणखी एक महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे पेशींची अनावश्यक वाढ किंवा कॅन्सर सारखे रोग यांना प्रतिबंध करण्यासाठी उपयुक्त आहे. याच्यामध्ये सेलेनियम नावाचं एक मायक्रोन्यूट्रिएंट आहे, ज्यामुळे कॅन्सरच्या सेल्सची वाढ कमी होते. फारच कमी पदार्थांमध्ये हे सेलेनियम आढळतं. त्यातला एक पदार्थ तो म्हणजे फुटाणे. या फुटाण्यांमुळे बाहेरची म्हणजे शरीराच्या कुठल्याही अवयवावर येणारी सूज किंवा आतमध्ये पेशींमध्ये होणारी इन्फ्लमेशनची सूज येण्याची प्रक्रिया रोखली जाते. आयुर्वेदामध्ये संस्कार म्हणजे कुठल्या प्रक्रियेमुळे द्रव्याचे गुण कसे बदलतात त्याचं फार वर्णन केलेलं आहे सविस्तर. आता फुटाणे मूळ तयार होतात हरभऱ्यापासून. हरभरा पचायला जड आहे, वातुळ आहे, त्यांनी पित्त होतं. पण हरभऱ्यावर जो संस्कार केला जातो, ज्या प्रक्रियेनं फुटाणे तयार केला जातात त्यामुळे फुटाणे पचायला हलके होतात. हे वृक्ष आहेत तरीही वात वाढवत नाहीत, पित्त वाढवत नाहीत. म्हणून ज्यांना हरभऱ्याचे, डाळीचे, बेसनाचे पदार्थ खाऊन त्रास होतो अशाही व्यक्तींना फुटाणे अगदी सहज पचतात. तर हे झाले फुटाण्यांचे महत्त्वाचे गुण आणि उपयोग. फुटाणे नेमके कधी खायचे हाही प्रश्न तुमच्या मनात असेल तर ते पाहूया आता. त्यातली पहिली वेळ म्हणजे तुम्हाला सकाळी व्यायाम करण्यापूर्वी भूक लागत असेल आणि ज्याला प्री वर्कआउट मील म्हणतात असं काही खायचं असेल तर त्यामध्ये सगळ्यात चांगला पर्याय आहे फुटाणे. तुम्ही भरपूर व्यायाम करत असाल, खेळाडू असाल किंवा वाढत्या वयाची जी मुलं आहेत त्यांना सकाळी सकाळी खूप भूक लागते, हिवाळ्यात सगळ्यांना सकाळी भूक लागते, त्यांना व्यायामापूर्वी, खेळापूर्वी साधारण एक वाटीभर फुटाणे दिले तर एनर्जी टिकून राहते.
जे कुठलेही रेडीमेड प्रोटीन्स किंवा शेक असतात किंवा एखादा प्रोटीन बार आहे ते खाण्यापेक्षा फुटाणे हा जास्त चांगला पर्याय आहे. कारण काय तर याच्यात फक्त प्रोटीन्स नाहीत तर नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स आहेत आणि भरपूर फायबर्स असल्यामुळे हा एक बॅलन्स्ड संतुलित आहार आहे, ज्यामुळे शरीराची प्रोटीनची गरज तर पूर्ण होतेच आणि प्रोटीन्समुळे शरीराच्या पेशींची, मसल्सची जी झीज होते ती बिल्ड व्हायला, ती भरून यायला मदत होते. शिवाय बऱ्याच प्रकारच्या प्रोटीन्समुळे, विशेषतः जे कृत्रिम प्रोटीन आहेत किंवा प्रोटीन शेक्स आहेत त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता असते, हे पचायला खूप जड असतात. याच्या उलट फुटाण्यांमध्ये प्रोटीन्स भरपूर आहेत आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशन होत नाही, उलट पचनक्रिया सुधारते, हा याचा दुहेरी फायदा आहे. <clears throat> आणि फुटाणे खाण्याची दुसरी वेळ <clears throat> म्हणजे दोन जेवणांच्या मध्ये, समजा तुम्ही दोन ते चार या वेळात तुम्हाला काही खायचं असेल <clears throat> तर त्यासाठी फुटाणे एकदम चांगला पर्याय आहे. आता फुटाणे खाताना लक्षात घेण्याच्या काही टिप्स. पहिली गोष्ट, हे थोडे रुक्ष आहेत, त्यामुळे ज्यांना शुगर नाही त्यांनी हे फुटाणे खाताना याबरोबर थोडासा गुळ खाल्ला तर त्याचा रुक्ष गुण कमी होतो आणि एनर्जी किंवा शक्ती आणखी वाढायला मदत होते. दुसरी टिप, मीठ लावून खारवलेले फुटाणे खाण्यापेक्षा साधे भाजलेले बिना मिठाचे फुटाणे खाल्ले तर अधिक फायदा होतो. सध्या बाजारामध्ये बरेच मसाले लावलेले, विशेषतः चाट मसाला, मिरची, हिंग लावलेले, तळलेले असे फुटाण्यांचे बरेच चटपटीत प्रकार मिळतात, पण या सगळ्यात खूप जास्त प्रमाणात मीठ जातं, म्हणून साधे फुटाणे अधिक चांगले. तिसरी लक्षात घेण्याची एक गोष्ट म्हणजे फुटाणे खाताना हळूहळू खावे आणि चावूनच खावे. तोंडामध्ये लाळेबरोबरच त्याची पचनाची क्रिया सुरू व्हायला हवी. आणि चौथी महत्वाची टिप म्हणजे जे फुटाण्यांवरचं साल असतं, हे ब्राऊन कव्हरचं जे फुलफट म्हणतो आपण त्याला, याच्यामध्येच फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, म्हणून पूर्ण साल काढून फुटाणे खाण्याची गरज नाही, तर सालीसहित खाल्ले तर त्याचा अधिकचा फायदा होतो. तर मंडळी, असं हे एक प्रकारचं सुपर फूड आहे, एनर्जीचं पॉवर हाऊस आहे. अतिपरिचयाचं असल्यामुळे तुमच्या आहारात जर फुटाणे नसतील तर आपला आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नियमानं फुटाण्याचा समावेश तुमच्या आहारात कराल अशी मला खात्री आहे. आपल्या आत्ता दिलेल्या टिप्स फॉलो करा, नियमानं फुटाणे खा आणि निरोगी राहा. तुमचे प्रतिसाद, तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या सूचना यांचं नेहमीच Arham ayurved चॅनलवर स्वागत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.